स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच तेरा जूनला आपण पाहणार आहोत की जीवाने आपल्यामुळे स्वतःला इतकी मोठी शिक्षा केली आहे. याच विचारात काव्या असते, पण तिथे रम्या येते. काय गं काव्या, काय गेम खेळलात तुम्ही, तिकडे काय काय झालं मला सांग ना, असं म्हणत काव्याला मुद्दाम सतावत असते. पण काव्याला मात्र फार्म हाऊसवर घडलेला सगळा प्रकार आठवतो. ती रागाने म्हणते की शांत बस ग रम्या, किती डोकं खाणार आहेस, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. तर इकडे बाहेर कुठून दुर्बुद्धी आली आणि मुलांना फार्म हाऊसवर पाठवलं, हे सगळं त्या नंदिनीने केलंय असं म्हणत वसुआत्या बाबांसोबत भांडते. ताई बास कर, यावर आता काहीच बोलू नको असं म्हणत बाबा तिला शांत करतात. इतक्यात किचनमध्ये काव्या येते आणि बाबांना मिठी मारत ती रडू लागते. तुझ्यामुळे काही झालं नाहीये असं म्हणत बाबा तिला समजावतात. इतक्यात बाबांना कॉल येतो आणि ते तिकडून निघून जातात. तर इकडे मानिनी आणि पार्थ जीवाच्या खोलीत असतात. नंदिनी बाहेर बसून रडत असते. जीवाची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, मला तुझी गरज नाहीये, मानिनीचे हे बोल तिला आठवतात. तर इकडे काव्या पण याच विचारात असते. या सगळ्यात माझीच चूक आहे असं म्हणत काव्या स्वतःला त्रास करून घेते. माझ्यामुळे जीवाला त्रास झालाय, आता मलाही त्रास व्हायला हवा असं म्हणत ती स्वतःला पट्टीने मारून घेते. नंदिनी खोलीचं दार उघडून पाहते, पण मानिनी तोंडावर दरवाजा बंद करते. पार्थ नंदिनीला जीवासाठी मिठाच्या पाण्याच्या घड्या घेऊन जायला सांगतो. त्याच निमित्ताने तुमची आणि जीवाची भेट होईल असं तो तिला समजावतो. तर इकडे पार्थ खोलीत आल्यावर काव्या शांत झोपलेली असते. न जेवता झोपली असेल म्हणून पार्थ उठवायला जातो तर त्याला काव्याच्या हातावरील जखमा दिसतात. यानंतर पार्थ काव्याच्या हाताला मलम लावून देतो. तर इकडे जीवा दरवाजात उभा येऊन सांगतो की आईने तुला सांगितलं की जीवाच्या जवळ येऊ नको म्हणून तू माझ्याजवळ येणार नाहीस का? माझ्यासाठी तू काहीच एफर्ट्स घेत नाहीयेस नंदिनी, असं जीवा म्हणताच नंदिनी त्याला समजवायला जाते. पण इतक्यात नंदिनीच्या लक्षात येतं की हे सगळं स्वप्न आहे. ती धावत जीवाच्या खोलीत आल्यामुळे मानिनी नंदिनीवर अजूनच रागावते. तिला हाताला धरून ती बाहेर काढते. यानंतर पार्थ देखील मानिनीला नंदिनीशी असं चुकीचं वागू नको असं म्हणून समजावते, पण त्याचंही काही ती ऐकत नाही. तर इकडे नंदिनी जोरजोरात घंटा वाजवत देवाची पूजा करते. त्यामुळे घरातील सगळेजण जमतात. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की तू जर खमकी असतीस ना नंदिनी, तर तू माझ्या जीवाला इतका त्रास दिलाच नसतास असं मानिनी नंदिनीला म्हणते. यावर नंदिनी मानिनीला शब्द देते की मी जीवाला शुद्धीवर आणून दाखवेलच. त्यामुळे आता मालिकेला वेगळं वळण येणार आहे. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.